नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GBM ACADEMY या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये सप्टेंबर महिन्याचे चालू घडामोडीवरचे ना अतिशय महत्त्वाचे आपण 50 प्रश्न बघणार आहोत, ते पण वन लाईनरमध्ये. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो, वेळ न घालवता आपण प्रश्न बघूया काय आहे. तर प्रश्न पहिला बघा, फिट इंडिया मोहिमेअंतर्गत भारतातील पहिल्या खासदार क्रीडा महोत्सवाचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर याचं उत्तर काय होतं? पुणे. मित्रांनो प्रश्न काळजीपूर्वक बघा, भारतातल्या पहिल्या खासदार क्रीडा महोत्सवाचं आयोजन कुठं करण्यात आलं होतं? तर पुण्यामध्ये आलं होतं. प्रश्न दुसरा बघा, देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोणत्या राज्याचे ठरले आहेत? तर याचं उत्तर काय? आंध्र प्रदेशचे. आंध्र प्रदेशचे कोण आहेत मुख्यमंत्री? तर चंद्रबाबू नायडू हे आपले पूर्ण भारतातले सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री ठरलेले आहेत. प्रश्न तिसरा बघा, आशियाचा नोबेल म्हणून ओळखला जाणारा रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2025चा कोणत्या संस्थेला भेटला? तर याचं उत्तर काय होतं? एज्युकेट गर्ल, जी की भारताची संस्था आहे. शाहीन अली ही मालदीवची संस्था आहे. आणि तिसरं काय उत्तर आहे? तर फ्लेवियानो अँटोनिया एल विलायनू एवा ही फिलिपाईन्सची संस्था आहे. तर या तीन संस्थांना आशियाचा नोबेल म्हणून ओळखला जाणारा रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2025चा या तिन्ही संस्थेला भेटलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चौथा, अहमदाबाद या ठिकाणी झालेल्या कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये मीराबाई चानूने कोणते मेडल जिंकले? तर याचं उत्तर काय? सुवर्ण. कोणतं पदक जिंकलं आहे? तर सुवर्ण पदक जिंकलेलं आपल्या मीराबाई चानूनं. प्रश्न पाचवा बघा, देशातील कोणत्या अर्धसैनिक दलाने महिला कमांडो युनिट सुरू केलं आहे? तर याचं उत्तर काय? CISF. CISF या अर्धसैनिक दलानं महिला कमांडो युनिट सुरू केलेलं आहे. प्रश्न सहावा बघा, सोशल मीडियाद्वारे होणाऱ्या गुन्हेगारी कारवाया कमी करण्यासाठी नुकतेच ऑपरेशन संस्कार कोणत्या राज्यात राबवण्यात आले? याचं उत्तर काय? तर राजस्थान. ऑपरेशन संस्कार म्हणलं की मित्रांनो तुमच्या लक्षात आलं पाहिजे राजस्थान. ठीक आहे. प्रश्न पुढचा बघा सातवा, अंतराळवीर शुभांशु शुक्ला याच्या नावावर कोणत्या राज्य सरकारने शिष्यवृत्ती जाहीर केली? तर याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. कोणत्या राज्यानं? तर उत्तर प्रदेश या राज्यानं शुभांशु शुक्ला, अंतराळवीर शुभांशु शुक्ला याच्या नावावर शिष्यवृत्ती जाहीर केलेली आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, 2025मध्ये भारताची जलविद्युत राजधानी म्हणून कोणत्या राज्याला गौरवण्यात आले? तर याचं उत्तर काय? अरुणाचल प्रदेश. बघा, 2025मध्ये भारताची जलविद्युत राजधानी, प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारताची जलविद्युत राजधानी कोणती आहे? तर अरुणाचल प्रदेश. प्रश्न नववा बघा पुढचा, भारतीय सैन्य दलाने पहिला आरोग्य सेतू सराव कोणत्या राज्यात आयोजित केला? तर याचं उत्तर काय? आसाम. भारतीय सैन्य दलाने पहिला आरोग्य सेतू सराव, बघा लक्षात ठेवा मित्रांनो, भारतीय सैन्य दलाने पहिला आरोग्य सेतू सराव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला? तर आसाम या राज्यात आयोजित करण्यात आला होता. प्रश्न दहावा, समान नागरिक कायदा लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? उत्तर याचं काय असणार आहे? तर उत्तराखंड.
समान नागरिक कायदा लागू करणारं भारतातलं पहिलं राज्य कोणतं आहे? तर उत्तराखंड हे राज्य आहे. प्रश्न 11, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री महिला रोजगार योजना नुकतीच सुरू केली आहे? तर याचं उत्तर काय आहे? बिहार. बिहार या राज्यानं मुख्यमंत्री महिला रोजगार योजना सुरू केलेली आहे. प्रश्न 12वा बघा, FDI गुंतवणुकीमध्ये भारतात कोणत्या राज्याचा पहिला क्रमांक लागतो? तर याचं उत्तर आहे कर्नाटक. FDI गुंतवणुकीमध्ये आपल्या पूर्ण देशामध्ये कर्नाटक या राज्याचा पहिला क्रमांक लागतो. प्रश्न 13वा बघा, पर्यटन पोलीस ही फोर्स महाराष्ट्रसहित देशातील किती राज्यांमध्ये सुरू होणार आहे? त्याचं उत्तर आहे 14. बघा, पर्यटन पोलीस ही फोर्स महाराष्ट्र धरून देशातील 14 राज्यामध्ये सुरू होणार आहे. प्रश्न 14वा, भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्रा याने 85.01 मीटर भाला फेकून डायमंड लीग 2025मध्ये कोणते पदक जिंकले? तर याचं उत्तर आहे रौप्य पदक. प्रश्न 15वा, नुकतेच कोणत्या राज्याने भीक मागण्यावर बंदी घालणारे विधेयक मंजूर केले आहे? तर याचं उत्तर आहे मिझोराम. प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो, हा प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे. कोणत्या राज्याने? मिझोराम या राज्याने भीक मागण्यावर बंदी घालणारं विधेयक मंजूर केलेलं आहे. 16वा प्रश्न बघा, राज्य शासनाच्या 150 दिवसांच्या ई-गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमामध्ये कोणत्या महापालिकेने प्रथम क्रमांक पटकावला? तर याचं उत्तर काय आहे? पुणे. प्रश्न 17वा, देशातील पहिली हायड्रोजन इंधनावर चालणारी रेल्वे ती कोणत्या मार्गावर? जिंद ते सोनीपत या मार्गावर. तर ती कोणत्या राज्यात धावली? तर याचं उत्तर होतं हरियाणा. प्रश्न 18वा, जागतिक पर्यटन फेस्टिवल 2025साठी देशातील कोणत्या शहराची निवड करण्यात आली आहे? तर याचं उत्तर काय आहे? जयपूर. प्रश्न 19, महिलांसाठी लाडो लक्ष्मी योजना कोणत्या राज्य सरकारने नुकतीच सुरू केली आहे? तर याचं उत्तर आहे हरियाणा. कोणती? लाडो लक्ष्मी योजना कोणत्या सरकारने केलेली आहे? तर हरियाणा सरकारने केलेली आहे. प्रश्न 20वा बघा, देशातील पहिले डिजिटल कृषी संचालनालय कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले? उत्तर काय? बिहार. प्रश्न 21वा, नुकतेच कोणत्या राज्य सरकारने पंचायत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मतपत्रिकेवर घेण्याचा निर्णय घेतला आहे? तर याचं उत्तर आहे कर्नाटक. प्रश्न 22वा, गिधाडांच्या संवर्धनासाठी भारतातील पहिले गिधाड ज्ञान पोर्टल कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? याचं उत्तर आहे आसाम. प्रश्न 23वा, ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट यालाच ऑपरेशन कागर पण म्हटलं जातं, तर हे कोणत्या दोन राज्यांमधील भागात नक्षलवादी बंडखोरांविरुद्ध भारतीय सुरक्षा दलांनी सर्वात जास्त काळ चालवलेली मोहीम ठरली? तर याचं उत्तर आहे छत्तीसगड, तेलंगणा. प्रश्न 24वा, ज्येष्ठ नागरिकांचे गाऱ्हाणे, तक्रारी, वाद मिटवणे आणि त्यांना न्याय मिळावा यासाठी कोणत्या राज्य सरकारने देशातील पहिला ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन केला? तर याचं उत्तर आहे केरळ. प्रश्न 25वा, कसोटी, वन डे, T20 cricket या तिन्ही प्रकारात शतक करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण ठरले आहे? तर उत्तर असणार आहे स्मृती मानधना. प्रश्न क्रमांक 26वा बघा, कोणत्या दिवशी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या संरक्षण मंत्रालयाचे नाव बदलून युद्ध मंत्रालय ठेवण्याचा निर्णय घेतला? हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो, हा प्रश्न लक्षात ठेवा. तर 5 सप्टेंबर 2025 दिवशी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांचं जे संरक्षण मंत्रालय आहे तर त्याचं नाव बदलून काय केलं आहे, आता युद्ध मंत्रालय ठेवलेलं आहे. प्रश्न 27वा, नुकतेच मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचं उत्तर आहे श्री चंद्रशेखर. प्रश्न 28वा, सशस्त्र सीमा दलाचे म्हणजेच SSBचे नवे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचं उत्तर आहे संजय सिंगल, SSBचे जे नवे महासंचालक यांची आता नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न 29वा, भारतीय पुरुष हॉकी संघाने ऐतिहासिक विजय मिळवून नुकताच कितव्यांदा आशिया कप जिंकला? तर याचं उत्तर आहे चौथ्यांदा. पुढचा प्रश्न बघा, Operation Sindoor the untold story of India's deep strike inside Pakistan या पुस्तकाचे 5 सप्टेंबर 2025 रोजी कोणाच्या हस्ते प्रकाशन झाले? तर याचं उत्तर आहे लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी. प्रश्न 31वा बघा, भारताचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे ज्ञानेश कुमार. प्रश्न 32वा, महाराष्ट्रातील स्मार्ट ग्रीन हायवे या प्रकल्पाचे उद्दिष्ट कोणत्या दोन शहरांना जोडण्याचे आहे? तर याचं उत्तर काय असणार आहे? मुंबई आणि नागपूर. प्रश्न 33वा बघा, जगभरात जागतिक साक्षरता दिन कधी साजरा केला जातो? तर उत्तर काय असणार आहे? 8 सप्टेंबर या दिवशी जागतिक साक्षरता दिन साजरा केला जातो. कोणत्या देशाने कर्करोगावरील लस विकसित केली आहे? तर उत्तर काय असणार आहे? रशिया. रशिया देशाने कर्करोगावरील लस विकसित केलेली आहे. 35वा प्रश्न बघा, कोणत्या देशाने फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम सहित 26 नोंदणीकृत नसलेल्या सोशल मीडिया साईटवर बंदी घातली आहे? तर याचं उत्तर काय आहे? नेपाळ. तर बघा, नेपाळ देशानं फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम सहित 26 नोंदणीकृत नसलेल्या सोशल मीडिया साईटवर बंदी घातली आहे. तर त्यामुळे तिथं बघा मित्रांनो, आता दंगल पण झाली होती भरपूर प्रमाणात, तर तुम्ही ते व्हिडिओ बघितले असतीलच. प्रश्न 36वा बघा, नुकतेच लेव्हीजने कोणाला आपली नवीन जागतिक ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे? तर याचं उत्तर काय? आलिया भट्ट. प्रश्न 37वा, नुकतेच भारतातील पहिल्या बंदर आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर याचं उत्तर काय असणार आहे? तामिळनाडू. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 38वा, रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसाठी विश्रामगृह प्रकल्प कोठे सुरू करण्यात आला? तर उत्तर काय? दिल्ली. पुढचा प्रश्न, भारतात 38% डिजिटल साक्षरता असून कोणते राज्य भारतातील पहिले पूर्ण डिजिटल साक्षर राज्य ठरले आहे? तर उत्तर काय? केरळ. प्रश्न 40वा बघा, NPCIने 15 सप्टेंबर 2025 पासून काही व्यवहारासाठी UPIची दैनिक मर्यादा किती लाखापर्यंत वाढवली? तर याचं उत्तर काय असणार आहे? 10 लाख.
प्रश्न 41वा बघा, स्वच्छ वायू सर्वेक्षण 2025 3 ते 10 लाख लोकसंख्येच्या गटामध्ये कोणत्या जिल्ह्याने प्रथम स्थान मिळवले? तर याचं उत्तर काय असणार आहे? अमरावती. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेला विचारला जाणार आहे. स्वच्छ वायू सर्वेक्षण 2025 3 ते 10 लाख लोकसंख्येच्या गटामध्ये आपल्या अमरावती जिल्ह्याने प्रथम स्थान मिळवलेले आहे. प्रश्न 42वा बघा, CP Radhakrishnan हे भारताचे कितवे उपराष्ट्रपती ठरले आहेत? हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे, हा प्रश्न येणार आहे. तर हे कितवे राष्ट्रपती ठरलेले आहेत? तर 15वे राष्ट्रपती ठरले आहेत. कोण? CP Radhakrishnan. प्रश्न 43वा, महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार आचार्य देवव्रत यांच्याकडे सोपवण्यात आला आहे, तर ते आणखी कोणत्या राज्याचे राज्यपाल म्हणून कार्यरत आहेत? तर याचं उत्तर काय आहे? गुजरात. प्रश्न 44वा बघा, जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर उत्तर काय असणार आहे? 10 सप्टेंबर. 10 सप्टेंबर या दिवशी जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस साजरा केला जातो. प्रश्न 45वा बघा, समुद्र प्रदक्षिणा ही भारताच्या तिन्ही सैन्य दलाच्या महिला अधिकाऱ्यांनी सुरू केलेली नौकायन मोहीम कोणत्या शहरातून सुरू करण्यात आली? तर उत्तर काय असणार आहे? मुंबई या शहरातून ही मोहीम सुरू करण्यात आली होती. प्रश्न 46वा बघा, TCA Kalyani यांची भारताच्या कितव्या लेखानियंत्रक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर काय असणार आहे? 27व्या. कितव्या? 27व्या लेखानियंत्रक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर TCA Kalyani. प्रश्न क्रमांक 47वा बघा, भारतातील पहिला सूर्योदय महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? तर उत्तर काय? अरुणाचल प्रदेश. आणि आपला 48वा प्रश्न बघा, संपूर्णपणे सिरॅमिक कचऱ्यापासून बनवण्यात आलेला अनोखी दुनिया नावाचा जगातील पहिला पार्क कोणत्या राज्यात बांधण्यात आला आहे? तर याचं उत्तर काय असणार आहे? उत्तर प्रदेश. प्रश्न 49वा, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर उत्तर काय? सातारा या ठिकाणी होणार आहे. कितवं? 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. आणि आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50वा बघा, डिफरंट बट नो लेस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अनुपम खेर. तर मित्रांनो, हे प्रश्न होते सप्टेंबर महिन्यातले पूर्ण चालू घडामोडीचे. तर ते तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. आणि तुम्हाला जर या प्रश्नांची PDF पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअपवर हाय मेसेज करा, मी तुम्हाला या प्रश्नाची जी अशी जी वाचून दाखवली ती मी तुम्हाला हाय अशी PDF मी तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर मी पाठवून देईन. चला तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर काय मित्रांनी आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. चला मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.